श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, आपण कधी विचार केला आहे का की ब्रँड म्हणजे काय? ब्रँड म्हणजे ते जिथे आपण स्वतः उपस्थित नसतो, पण लोक आपल्या मागे तुमच्याबद्दल बोलतात. हाच खरा ब्रँड होय. तुमचे नाव कोणत्या अक्षरापासून सुरू होते ते कमेंटमध्ये सांगा आणि वेळोवेळी तुमचे भविष्य जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आजचा हा व्हिडिओ वृषभ राशीच्या जातकांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आपण जाणून घेणार आहोत सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कोणता ग्रह कोणत्या भावात आहे. आरोग्य, शिक्षण, प्रेमसंबंध, वैवाहिक जीवन, भाग्य, करिअर व व्यवसाय या सर्व बाबतीत तुम्हाला कसे परिणाम दिसतील. हा व्हिडिओ जन्मराशी म्हणजे चंद्र राशी यावर आधारित आहे. आरोग्य, पहिला भाव म्हणजे आरोग्य आणि इम्युनिटीचा भाव. शुक्र तृतीय भावात असल्याने आरोग्यात मोठे प्रश्न निर्माण होणार नाहीत. मात्र वारंवार प्रवास, थकवा, शरीर जड होणे अशी लक्षणे जाणवू शकतात. पंधरा सप्टेंबर नंतर शुक्र चतुर्थ भावात प्रवेश करताच आरोग्यात सुधारणा होईल, रोगप्रतिकारक शक्ती वाढेल. शिक्षण, पंचम भाव हा शिक्षणाचा भाव आहे. या भावाचा स्वामी बुध आहे. सुरुवातीला बुध चतुर्थ भावात आहे, पण पंधरा सप्टेंबर नंतर बुध पंचम भावात उच्च राशीत प्रवेश करेल. विद्यार्थ्यांसाठी हा महिना खूप चांगला आहे. परीक्षेत उत्तम यश मिळेल. अभ्यासात लक्ष केंद्रित होईल. मोठे निर्णय, स्पर्धा परीक्षा, नवीन अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी हा काळ उत्तम आहे. प्रेमसंबंध, पंचम भाव प्रेमाचाही आहे. मंगल पंचम भावात असल्याने सुरुवातीला जोडीदाराशी थोडे वाद, आक्रमकता, डॉमिनेशन जाणवू शकते. पण पंधरा सप्टेंबर नंतर बुध पंचम भावात गेल्याने परिस्थिती सुधारेल. जुने गैरसमज दूर होतील. ब्रेकअप झालेले नाते पुन्हा जुळू शकते. प्रेमात प्रामाणिक संवाद होईल आणि नातं घट्ट होईल. वैवाहिक जीवन, सप्तम भाव वैवाहिक जीवनाचा आहे. याचा स्वामी मंगल आहे. चौदा सप्टेंबर नंतर मंगल षष्ठ भावात प्रवेश करेल. त्यामुळे पती पत्नीमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून वाद उद्भवू शकतो. जोडीदाराच्या आरोग्यात थोडे त्रास, ताप, एलर्जी, इम्युनिटी कमी होणे अशा समस्या जाणवू शकतात. सहनशीलता ठेवा, अनावश्यक वाद टाळा. भाग्य, चौदा पंधरा सप्टेंबर नंतर भाग्य उभारी घेईल. शुभ कार्य, मागणी केलेली कामं पूर्ण होतील. नियतीची साथ लाभेल. गुरु, शुक्र व बुध या तिघांची सकारात्मक दृष्टी असल्याने भाग्याची स्थिती अतिशय शुभ आहे. दहावा भाव करिअरचा, येथे राहू आहे. राहू करिअरमध्ये अचानक बदल घडवतो. पदबदल, नोकरी बदल, कामाच्या जागेत बदल याची शक्यता आहे. कधीकधी घाईत चुका होऊ शकतात, त्यामुळे संयम पाळा.
पण गुरु, शुक्र, बुध यांची शुभदृष्टी करिअरला लाभदायक आहे. व्यवसाय व आर्थिक स्थिती. व्यवसायात प्रगती दिसते. साधारण सत्तर ऐंशी टक्के परिस्थिती अनुकूल आहे. पंधरा सप्टेंबर नंतर काही खर्च, प्रवास वाढतील, पण गुरु दुसऱ्या भावात असल्याने आर्थिक लाभ चांगला होईल. बुध उच्च राशीत गेल्याने आर्थिक नियोजन योग्य राहील. उपाय: शुक्र ग्रहासाठी रोज एकशे आठ वेळा बीजमंत्र जप करा. ओम द्राम द्रीम द्रौम सह शुक्राय नमः. हनुमान चालिसाचे दररोज पठण करा. चंद्रग्रहासाठी सूर्यास्तानंतर रोज एकशे आठ वेळा बीजमंत्र जपा. ओम श्रांग श्रीम श्रौम सह चंद्राय नमः. तर मंडळी, वृषभ राशीसाठी सप्टेंबर दोन हजार पंचवीस महिना एकंदर चांगला आहे. आरोग्य साधारण ठीक, पण प्रवासामुळे थकवा. विद्यार्थ्यांसाठी आणि प्रेमसंबंधासाठी विशेष शुभ काळ पंधरा सप्टेंबर नंतर. वैवाहिक जीवनात संयम गरजेचा. करिअर आणि व्यवसायात प्रगती. आर्थिक स्थिती उत्तम राहील. तर मंडळी, व्हिडिओ आवडला तर लाईक करा.